शेखर, आपण पाहतोय खरं तर सकाळपासूनच पंचगंगेची पाणी पातळी आहे ती कमी होते आहे, मात्र अनेक भागांमध्ये पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे. सध्याची काय परिस्थिती आहे तिथली?
गौरी, पंचगंगा नदीची पाणी पातळी आता सातत्यानं प्रत्येक तासाला इंचा इंचानं कमी होताना दिसते आणि परिणामी साचलेलं पाणी जे आहे ते ते देखील कमी होताना दिसते.
हम्म.
मी सध्या कोल्हापुरातल्या जयंती नाला परिसरात ज्या ठिकाणी खानविलकर पेट्रोल पंप आहे त्या परिसरामध्ये उभा आहे आणि ही जयंती नाल्यावरची दृश्य सुरुवातीला दाखवतो. त्याच जयंती नाल्यावरती जवळपास तीन ते चार फूट इतकं पाणी जे ते होतं, मात्र आता त्यामध्ये घट झालेली आहे. मी जिथं उभा आहे त्या परिसरामध्ये देखील पाहताय खाली रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात साम्राज्य जे आहे ते पाहायला मिळते.
हो.
खूप मागेपर्यंत जे आहे ते पाण्याची पातळी जी आहे ती पोचली होती, मात्र हे पाणी जे आहे ते आता हळूहळू ओसरत असल्यामुळं पुन्हा एकदा हे पाणी जे आहे ते जयंती नाल्यामध्ये जाऊन पुढं हे पाणी पंचगंगा नदीमध्ये मिसळत आहे.
हम्म.
आपण हे पंचगंगा नदी पात्रातील पाणी जे आहे ते जयंती नाल्यामध्ये मिसळल्याचं ही सगळी दृश्य पाहतोय. खरं तर पाऊस ओसरल्यामुळं पंचगंगेची पाणी पातळी कमी होताना दिसते, त्यामुळं अनेक ठिकाणी जे रस्ते बंद होते ते रस्ते मात्र आता खुले होण्यासाठी सुरुवात झालेली आहे.
हो.
कोल्हापुरातील महत्त्वाचा मार्ग आहे kolhapur गारगोटी, हा महामार्ग देखील आता खरं तर त्या ठिकाणी राज्यमार्ग आहे तो, आणि तो देखील आता खुला झालेला आहे. गेल्या अनेक अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त वेळ त्या ठिकाणी रस्ता जो आहे तो बंद होता, तो महत्त्वाचा मार्ग जो आहे तो खुला झालेला आहे. अकरा राज्यमार्ग अजूनही त्या ठिकाणी बंद असल्याच्या अवस्थेत आहेत. शिवाय अजूनही काही जिल्हा मार्ग आहेत ते देखील बंद आहेत. असे जवळपास चाळीस ते अठ्ठेचाळीस मार्ग एकूण जिल्ह्यातले आजही बंद आहेत. मात्र जसजसा पाऊस जो आहे तो ओसरत चाललेला.
हो, नक्कीच नक्कीच शेखर, त्यामुळे कोल्हापूरकरांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.